अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज नाशिक जिल्ह्यामध्ये जे Tukaram baba महाराजांच्या नेतृत्वामध्ये बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे, त्या आंदोलनाचे अ, संख्याबळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. लाईव्हमध्ये आपण आता लाईव्ह सुरू केलेलं आहे. आदरणीय हरिभक्तपरायण Tukaram baba maharaj आणि आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब या आंदोलनामध्ये त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. तसेच प्रशिक्षणार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. अ, प्रशिक्षणार्थी मित्रांनो, जे प्रशिक्षणार्थी आलेले नाहीत या आंदोलनामध्ये, ज्यांनी सहभाग नोंदवलेला नाही अशांसाठी अ, ते देखील हे लाईव्ह व्हिडिओ पाहतील. त्याकरिता तुम्हाला आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या ग्रुपवरती लिंक शेअर करून द्यायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अ, किती प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलनामध्ये काय घडामोडी चालू आहेत. ते जरी आंदोलनामध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग नसला तरी आपले बंधूच आहेत, त्यांनाही अ, कळलं पाहिजे काय चालू आहे ते. ओके, तिथे थांबता का सर तुम्ही? माईक देऊन येतो सरांना. पुढे घ्या वाटल्यास.
सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी आहेत आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं, सगळे पुढे या जरा थोडं. मी अधिकारी साहेबांशी चर्चा करतो आणि आपण या ठिकाणी शांत राहून संयमी पद्धतीनं सरकारच्या विरोधामध्ये कुठलीही घोषणाबाजी करायची.
एक मिनिट आलो, लाव आहे.
सगळ्यांना पहिली विनंती माझी, पोलीस डिपार्टमेंट त्यांना सहकार्य करणं, भूमिका असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण रोजगार मागायला आलोय, काय मागायला आलोय आणि ते कुणाला मागायला आलोय, कुणाला मागायला आलोय, कुणाला मागायला आलोय, जरा जोरात कुणाला मागायला आलोय?
एक मिनिट सर.
मग मामाला रोजगार मागत असताना मामाची उकळपट्टी काढायची का?
मामाची आबरू काढायची का? शांत आणि संयमी पद्धतीने मामाला रोजगार मामा मागायचा आहे.
पुढे घेऊन जातो.
मग मामापर्यंत निरोप कोण पोहोचणार आहे? तर ते पोलीस डिपार्टमेंट पोहोचणार आहे. मामाकडे निरोप पोहोचवणार आहे ते मीडिया पोहोचवणार आहे.
एक मिनिट सर.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आता सध्या लाईव्हमध्ये abp majha, साम टी व्ही, बाकी सगळ्या चॅनलवरती मला वाटतं आता सध्याच्या घड्या लोकशाहीला देखील दहा दहा मिनिटाची बातमी आपली चालू आहे सध्या लाईव्हमध्ये. म्हणजे आपली जी व्यथा आहे हे सरकार दरबार पोहोचण्यासाठी आपलं मागणं दुसरं काय नाही साहेब. अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि अकरा महिन्याचं जे पत्र प्राप्त झालंय त्या पत्रामध्ये त्या पत्रामध्ये जे मुद्दे लिहिलेले आहेत ते कुठेही ग्राह्य धरले जात नाहीत. मग आम्ही ह्या नेमकं पत्राचं करायचं काय? अकरा महिन्यानंतर आमचं पुढं काय? हा सवाल मामाला आपण विचारतोय. कोणाला विचारतोय? पण हे सगळं करत असताना आपण नाशिकमध्ये हे आंदोलन का करून घेतलो?
प्रशिक्षणार्थी मित्रांनो, तुम्हाला आवाज येतो एकदा एकदा कमेंट करून सांगा,
तर नाशिकमधली संख्या दहा हजाराची आहे.
आवाज क्लिअर येतोय का?
किती? आता इथं दहा हजारामध्ये किती जण उपस्थित आहे? हात वरती करा. मी जरा तोंड इकडे करा सर्वांनी, तिकडं तोंड तिकडे करा, मीडियाकडे जरा थोडं, मीडियाकडे
तुकाराम बाबांचा आवाज येतोय का? माझा आवाज नाही.
हे बघा, आपले जे प्रशिक्षणार्थी आहेत बाहेर, त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्याला आत बोलवा. बाहेर कुणीच बघ्याची भूमिका घेऊ नका. सगळे आतमध्ये या.
ओके ओके,
आपणाला आंदोलनाचं स्थळ पोलीस डिपार्टमेंट शासन जिथं देईल तिथं आपल्याला जायचंय. तोपर्यंत आपल्याला सगळे इथं एकत्र यायचंय. चला बाहेरचे सर्व प्रशिक्षणार्थी आत या. हे मधला गॅप आता काही फार ऊन नाही. इकडे या तुम्ही, या इकडं, उठा, इकडे या. छत्रपतींच्या पुढे बसा.
वरती बूट घालून चप्पल घालून वरती नाही,
सर शूज घालून वरी जाऊ नका आणि हे सगळा गॅप भरून काढा. हे सगळे प्रशिक्षणार्थी खाली बसा. तिकडे तोंड.
तिकडं आम्ही हे ओ तिकडे बघा ताई, तोंड तिकडं भिज भिजलेत.
बरं, सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती की मीडियाच्या फोटोसाठी तोंड फिरवत तिकडे तोंड करा.
हा हो, जिथं बसलेत ना तोंड तिकडे फक्त करा. ताई भिजले तुम्ही पाठीमागं, मी आहे माझं सगळं भिजले, हे सगळं मी भिजलेत ना. बघितले का तुम्ही? बघितले का तुम्ही? नदीमध्ये पडलो मी,
एक मिनिट हा,
पाण्यात भिजलो ना मी सगळं. हो का? नाही, मी फोटो घेतो, फोटो झाले पाहिजे मीडिया मीडियाला फोटो पाहिजे. नाही नाही तिकडे ना
मीडियाचं बी ऐकू.
वेगळं कुणाला वाटत नाही,
हम सब. हे बघा, घोषणा अशी द्यायला पाहिजे की तुम्ही खरे युवा वाटले पाहिजेत. तुम्ही वृद्ध झाल्यासारखा आवाज काढल्यावर कसं युवा म्हणता येईल? दोन वज्रमोठ आवळायची, दोन्ही हात वरी करायचे, दोन्ही हात वरी घ्या आणि
सगळे घ्या वरती.
खाली बसा, खाली बसा.
कोपरापासून वाकवायचा, वरी खाली वरी करायचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब.
एक
कायमस्वरूपी नियमित रोजगार, कायमस्वरूपी नियमित रोजगार.
मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे,
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? आमचे मामा, तुमचे मामा, यांचे मामा,
शिंदे मामा, शिंदे मामा,
नमस्कार सर.
शिंदे मामा, शिंदे मामा,
त्यांचे मामा, महाराष्ट्राचे मामा, सर्वांचे मामा.
शिंदे मामा, शिंदे मामा.
हम सब, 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 हम सब.
एक है, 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 एक है.
कायमस्वरूपी रोजगार, कायमस्वरूपी रोजगार.
जर या ठिकाणी मी डिपार्टमेंटची अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करतो. सर्वांनी बाहेर जे उभारले आहेत सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे. सगळ्यांनी बसून घ्या. आपल्याला शिस्त नियोजन करायचं आहे. एक दिवसाचं नियोजन नाही आहे. तुम्ही एका दिवसापुरते आलेत का? तुम्ही एका दिवसापुरते आलेत का?
आता घ्या, आता घ्या, फिरवून घ्या तोंड.
तोंड इकडे बघा आता.
मी आठ साडेआठ वाजता आलतो, पण लाईव्ह केलं नाही पुढे. तुमचं चालू वाटतं ना? बरं बरं. लोकेशन पहा, नाशिक जिल्ह्यामध्ये आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑपोजिट साईडला आहे.
या ठिकाणी
जरी जे प्रशिक्षणार्थी येत असतील, रस्त्यामध्ये असतील, त्या सर्व प्रशिक्षणार्थींना विनंती आहे भावांनो, तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचा, जेणेकरून आपणही या कुठेतरी या आंदोलनाचा भाग होऊ, हिस्सा होऊ.
या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सर्वांना माझी नम्र विनंती आहे, शांत आणि संयमी पद्धतीने आपल्याला हे आंदोलन या ठिकाणी करायचं आहे. मी अधिकारी साहेबांशी चर्चा करून येतो, तुम्ही सर्वांनी शांत बसा.
आपलेही बांधिलकी आहे, आपण देखील या ठिकाणी आलं पाहिजे, कारण सर्वांनाच नोकरीची अपेक्षा आहे.
येऊ, धन्यवाद.
त्यामुळे सर्वजण या या ठिकाणी सहभाग नोंदवा, उपस्थिती दर्शवा.
या जरा कोणाला बोलायचं आहे बोला तर.
आता
चला या, हो या ना इकडं.
आपल्यातल्या बुलंद कोण कोण आहेत ते इकडे या. पट्ट्यानं नाशिकचा मैदान
चाकूरकर साहेबांचा आवाज
दोन माणसं
गाजवला, अशा
येतोय का तुम्हाला? एकदा कमेंट करून सांगा.
नाही, येईल पोलिसांना द्यायला
प्रकारचा पेशवा महाराष्ट्रात गाजला पाहिजे. असे बहात्तर पट्टे बहादूर त्यांनी विसावे सरांकडे नाव द्यायचं.
दोघांना असू द्या, असू ते माणसं
कुठे गेले निलेश सर?
हो.
हो, माईक द्या, माईक द्या.
निलेश सर, फोन भट निलेश सर.
कुणाकडे तरी एकाकडे नाव घ्या, कुणाकडे घ्यायचं नाव? हा, आपला गंगावणे सरांकडे नाव द्या आणि आपलं जरा आक्रोश. आम्ही किती जरी बोललो ना, आमच्यापेक्षा प्रशिक्षणार्थ्यांचा आक्रोश सरकारला लवकर कळतो, बरोबर आहे का नाही? मग तुमच्यातला जोश एवढं चलण्यामध्ये जर तुम्ही एवढा जोश जर गेला तुमचा तर कसा होईल? हा, पहिला क्रमांक लागला युवराज राठोडचा. तर आता युवराज राठोड साठी आपण एकदा टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या.
आता आवाज येतो का एकदा परत सांगा.
असल्या पुचाट टाळ्या नको,
आम्ही येत आहोत. Okay okay.
टाळ्या कडकडाट झाला पाहिजे.
योगिता पाटील मॅडम या तुम्ही. ओके.
यस, thank you. या राठोड सर या
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हम सब, हम सब, हम सब, हम सब. आमचे मामा, आमचे मामा, अरे आमचे मामा, तुमचे मामा, यांचे मामा, अरे यांचे मामा, सगळ्यांचे मामा. हम सब इन्कलाब, इन्कलाब.
या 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 महिला इकडे या. यु युवती
सकाळपासून घोषणा दिली, माझा आवाज बसलेला आहे. आपला पाहिजे तेवढा साहेब म्हणले तसा आवाज निघत नाहीये. अरे आपण युवा आहोत, आपल्या आवाजाने नाशिक शहर पूर्ण जाणलं पाहिजे, पण तसा आवाज आपला निघत नाही. सगळ्यांनी नाश्ता केलाय ना?
योगिता पाटील मॅडम म्हणतायत कुठे यायचं आहे?
नाही. बरं ठीक आहे, आता जरी नाश्ता नाही
मॅडम
आज प्रा आता
केला, आवाजाने तर मध्ये झाला असेल.
नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑपोजिटला हे मैदान
प्राणांतिक उपोषणाची सुरुवात आहे. कशाचा नाश्ता आलाय?
उपोषणाची सुरुवात आहे साहेब म्हणत असं.
आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचं
मित्र हो, आपण या ठिकाणी
आहेत ना तयार?
स्टॅच्यू आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
आपण या ठिकाणी सगळे रोजगारासाठी आलेलो आहोत.
लोकेशन आपल्या ग्रुपवरती शेअर केलेलं आहे, त्या लोकेशनवरती देखील तुम्ही यायचं आहे.
सर्व सर्वांनाच माहीत आहे की आपला कार्यकाळ काहींचा संपलेला आहे आणि काहींचा आता एक महिन्यानंतर संपणार आहे. मग येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनाच्या आधी माननीय मुख्यमंत्री तात्कालीन एकनाथजी शिंदे साहेब यांनी Ladka bhau आणि लाडका बहीण योजना आणली होती आणि त्या योजनामध्ये आपल्याला सगळ्यांना समाविष्ट करून घेतलं होतं आणि आपण त्या योजनेमध्ये त्याचा लाभ घेत राहिलो आणि आपण आपली जिल्हा परिषद शाळा जिवंत राहावी या हेतूनं आपण सर्व कामं सोडून त्या ठिकाणी आपल्या गावाच्या ठिकाणी आपण त्या रुजू झालो
मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. नंदा वसावे मॅडम आम्ही पण येत आहोत, तुम्ही या नंदा. हो, सर्वजण मोठ्या संख्येने या, कारण हा बेमुदत आंदोलन चालणार आहे.
पाठीमागचे बोलला.
सगळ्यांना त्या गेटमध्ये थांबलेले.
आणि ज्या गोष्टी आपल्याला भेटल्या नाहीत त्या गोष्टी आपण आपल्या गावातील गरिबाच्या लोकांना देण्याचा प्रयत्न या गेल्या दहा महिन्यात केलेला आहे आणि एवढ्या प्रामाणिकपणाने आपण काम करतो आहोत. अवघ्या सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार मानधनावरती.
युवा शक्ती मराठी संख्या मी एकदा कॅमेरा फिरवतो, तुम्ही गेस करून घ्या संख्या किती आहे ते.
आपली शासनाकडे विनंती हीच आहे की साहेब, आम्हाला तुमच्याकडनं लाख रुपयाचा पगार नकोय, आम्हाला लाल दिव्याची गाडी नकोय, तुमचे बंगले नकोय, तुमचे भत्ते नकोय, आम्हाला काही नकोय. आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला काम भेटते त्या ठिकाणी कंटिन्यू आमच्या हाताला रोजगार द्या. ज्या पोटासाठी, ज्या इतभर पोटासाठी आम्ही आमचं घरदार, आई वडील सगळे सोडून बाहेर जिल्ह्यामध्ये म्हणा, बाहेर राज्यामध्ये आम्ही कामासाठी भटकंती करतो साहेब, ते तुम्ही जे काम दिलं, एवढं मोठं तुमचं मन दाखवलं आणि भारतातील महाराष्ट्र असं एकमेव राज्य ठरलं की जे तरुणांना वन टाइम हाताला काम दिलं. मग ते तुम्ही आता आमच्या हातातून काम घेऊन आमची भाकरी रोजीरोटी बंद करून ते पाप साहेब आता करू नका.
पाणी आहे का रे पाणी?
आहे त्या ठिकाणी आम्हाला काम द्या. आणि आमच्या मागण्या छोट्या छोट्या साहेब, काय होईल मानधनामध्ये थोडी वाढ करून द्या आणि आहे त्या ठिकाणी आम्हाला काम द्या.
त्याच्याकडे बाटली दिसायला लागली.
हे तरुण वर्ग आहे, साहेबांना मी विनंती करतो या ठिकाणी, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, सर्वांना विनंती आहे, आम्ही साहेब तरुण आहोत आणि तरुणांच्या हाताला काम देणं या शासनाला बंधनकारक आहे.
क्लिअर येतो ना?
आम्ही तुमच्याकडून दुसरं काहीच मागत नाहीत साहेब. या ठिकाणी असं भविष्य घडवण्याचं काम आमच्या हातामध्ये दिलंय, त्या हातातून आता ते काढून घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांसोबत, ज्या मुलांसोबत, ज्या ग्रामीण भागातल्या लोकांसोबत आमची नाळ जोडली आहे ती आता तोडू नका आणि आम्हाला वेगळ्या मार्गाने जाण्यासाठी प्रवृत्त करू नका. ही आमची आर्त हाक या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली उभा राहून हा राठोड युवराज माजलगाव तालुका बीड जिल्ह्यातून तुम्हाला सांगतो आहे, हे तुम्ही आता थांबवा. काम दिलं, काम दिलं म्हणून तुम्ही निवडणूक लढवली, निवडणूक लढ लढवल्यानंतर जिंकून आलात, सत्तेमध्ये राहिलात. तुम्ही पुन्हा पुन्हा त्या गोष्टी म्हणतात, सत्तेचं तुम्हाला आमिष आहे साहेब. आम्हाला मोठा आमिष कोणता नाही आहे साहेब. ज्या गोष्टी आम्हाला मिळाल्यात त्यामध्ये आमचे आई वडील, आमचे लेकरबाळा, आमचे भाऊबंदी, सगळी भावकी, सगळ्या गुन्ह्यागोविंदानं आमच्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन, या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत साहेब. फक्त तुमच्याकडून आम्हाला पुन्हा पुन्हा हीच अपेक्षा आहे. आम्ही दोनशे रुपये तीनशे रुपये रोजंदारीवर काम करणारे माणसं आहोत साहेब. आमचं सगळं घरदार सोडून आता रात्री काल दोन दिवस झाले आम्ही निघालेलो आहोत. आम्हाला नाश्ता नाही, पाण्या पाणी नाही, समजा चहा नाही आहे, या सगळ्या गोष्टी असून सुद्धा आम्ही पोटाला चिमटा घेऊन आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळावा म्हणून या ठिकाणी आलो आहोत साहेब. या तरुणांचा अंत पाहू नका. हे तरुण जर त्यांच्या हद्दीच्या बाहेर जर गेली तर कदाचित या महाराष्ट्रामध्ये हा जो चित्र तुम्हाला आज बघायला मिळतोय ते येणाऱ्या काळाला बघायला मिळेल किंवा नाही मिळेल हे काही सांगता येत नाही. म्हणून पुन्हा तुम्हाला शिवा शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो साहेब, या तरुणांचा अंत पाहू नका, यांना कायमस्वरूपी रोजगार द्या आणि त्यांना त्यांची पोटाची खळगी भरण्या इतकं रोजगार तुम्ही महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून द्या. एवढं बोलतो, बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आणखी काही माझे मित्र बांधव मैत्रिणी बोलतील, त्यामुळं मी या ठिकाणी सर्वांची रजा घेतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जवान, जय किसान.
इकडे.
गेटमध्ये थांबलेले सगळे प्रशिक्षणार्थी पुढे या ना. तुमचा काय बाहेरून पाठिंबा आहे का? त्या आपल्या नाशिकच्या ताई, काय नाव त्यांचं, रोशनीताई, रोशनीताई या, रोशनीताई पुढे या जरा. रोशनीताईच्या नावानं जरा टाळ्या वाजवा बरं जरा. रोशनीताईचा प्रकाश इकडे पडू द्या जरा. पाठीमागे असलेले प्रशिक्षणार्थी सगळे मध्ये या. ते बाहेर का थांबले? ते काही उसनवारीवर आलेले आहेत का? नाही कोणी काही उसने काही आणलेलं आहे का काही? उगाच चला आता आमच्या बरोबर म्हणून. अरे आपला हक्काचा रोजगार मागायला आलोय आणि तिकडे बाहेर तेव्हा ते बॅगा घेऊन कोणतरी एक जण कार्यकर्ता जाबर बाहेर आपला. सर्व प्रशिक्षणार्थ्याला मध्ये घ्या. कोण जाते? जावा मध्ये, सगळ्याला मध्ये घ्या. नाशिकचे कार्यकर्ते, प्रशिक्षणार्थी कार्यकर्ते, चला गोपाल सर.
एक मिनिट मॅडम.
अखंड हिंदुस्थानचे कैवारी राजे शिवछत्रपती, तसेच ज्यांनी मला बोलण्याचा, लिहिण्याचा व इथं तुमच्या समोर उभं राहून बोलण्याचा अधिकार दिला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून, साहेब हे प्रशिक्षणार्थी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवत असताना मुठभर मावळे सोबत घेतले होते, तसे हे जे प्रशिक्षणार्थी आहेत साहेब, मी आदरणीय चाकूरकर साहेब व आदरणीय बाबा दोघांना पण विनंती करेल, हे प्रशिक्षणार्थी म्हणजे तुमचे मावळे आहे साहेब आणि यांना रोजगार मिळवून देण्याचा तुमचा हक्क आहे आणि कर्तव्य आहे.
बळीभाऊ, मी जरा कार्यक्रमात आहे, मी फोन करतो.
कारण की हा प्रशिक्षणार्थी जो आहे, आज मी शासनाबद्दल बोलायचं नाहीये मला, मला माझ्या नेतृत्वाने, ज्यांनी नेतृत्व म्हणजे आम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थींना या नेतृत्वाला एक परिवार मानलेला आहे आणि नेतृत्वाची एक जबाबदारी आहे की ह्या प्रशिक्षणार्थीचा सगळ्यांचा कालावधी संपलेला आहे. हा प्रशिक्षणार्थी आता सध्या बेरोजगार झालेला आहे आणि हा जर बेरोजगार झाला तर येणारी पिढी ही आमची जी पिढी आहे, आमची तर संपेल, पण आमची येणारी जी पिढी आहे त्यांना पण आम्ही योग्य प्रकारे न्याय देऊ शकणार नाही साहेब. त्याच्यामुळं कृपया आदरणीय बाबा असतील की लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, यांना खरंच मनापासून एक विनंती करतो की या युवांना बेरोजगार होऊ देऊ नका, कारण की हा युवा आहे आणि या युवाचा उलटा अर्थ जर धरला तर वायू होतो आणि हा वायू जर पेटला तर आमचे एकनाथ मामा, त्याच्यानंतर देवेंद्र मामा आणि अजित मामा हे कोणत्या आगीमध्ये विजल्या, कोणत्या आगीमध्ये भाजल्या जातील हे पण हे युवा सांगू शकणार नाहीयेत.
देवा मामा,
कारण की आम्हाला आम्ही खूप छान प्रकारे या आस्थापनेमध्ये जॉईन व्हायच्या अगोदर आम्ही आमच्या पद्धतीनं रोजगार होता आम्हाला, आम्ही कोणत्या पद्धतीनं आम्ही आमच्या मेहनतीनुसार आमच्या परिवाराला जगवत होतो. पण या शासनाने आम्हाला विधानसभेच्या पूर्वी एक चॉकलेट दिली, अशी मोठी चॉकलेट दिली की बाबा आम्ही आमचे कामं धंदे सोडून या योजनेमध्ये आलो आणि या योजनेमध्ये येत असताना आम्ही तिकडं पूर्णपणे झिरो झालो. कारण की इकडं आम्हाला मिळाला होता महाराष्ट्र शासनाचा लोगो. आम्ही पगारीसाठी इकडं आलेलो नाहीये साहेब, आम्ही इकडं आलो होतो फक्त महाराष्ट्र शासनाचं जे आमच्या आई वडिलांचं स्वप्न होतं की माझं लेकरू कोणत्या तरी शासकीय आस्थापनेमध्ये काम करावं, एवढं मोठं शिक्षण घेतलंय, D Ed B Ed M A M Ed असे, त्याच्यानंतर कोणी इंजिनिअरिंग केलेली असेल, कोणी फार्मसी केलेली असेल, असे भरपूर युवक याच्यामध्ये आहेत की उच्च शिक्षित घेऊन बी आज ते बेरोजगार होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. आणि हे बेरोजगार होण्यापासून जर वाचवणार असेल तर आमचे सर्वांचं, आमचं सगळ्यांचं एक आदरणीय स्थान आहे, ते म्हणजे आमचे सर्वांचे लाडके मामा म्हणजे एकनाथ मामा. ह्या इथून या जागेवरून मी एकनाथ मामांना आवाहन करतो की आमच्या या प्रशिक्षित बेरोजगारांना तुमच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, तुम्ही त्यांना अपेक्षा त्यांच्या अपेक्षा भंग करू नका.
बस आता काय
जर त्यांच्या अपेक्षा भंग केल्या तर एक लाख चौऱ्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आहेत, गुणिले मी जास्त म्हणणार नाही, त्यांच्या परिवारामध्ये त्यांचे बंधू व त्यांचा परिवार असे दहा जण जरी धरले तर येणारी तुमची नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, सगळ्या निवडणुकामध्ये तुम्हाला खूप मोठा याचा परिणाम भोगावा लागेल साहेब. म्हणून कृपया विनंती आहे की ह्या गोष्टी टाळण्यासाठी या प्रशिक्षित बेरोजगारांना तुम्ही योग्य न्याय द्यावा, एवढंच बोलतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं कोणाचं आहे नाव?
कोण आहे?
हां,
गजानन राठोड सर.
काय मेसेज आहे?
बाबा बोलतो.
वरी वरी.
या या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, दोन लाईनमध्ये पुन्हा आपल्याला ईदगाह मैदान म्हणून जवळ आहे, त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने आपल्याला त्या ठिकाणी थांबण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आपण त्या ठिकाणी थांबणार आहोत आणि त्यानंतर पुढची दिशा जी आपली असेल, जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर या एवढ्या एरियामध्ये जेवढे पोलीस डिपार्टमेंट आहेत त्या प्रत्येक डिपार्टमेंटला आपण परवानगीचे पत्र दिलेले आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटमधून परवानगी घेत आपण या ठिकाणी आलो. आता ज्या डिपार्टमेंटमध्ये ज्या आतीमध्ये आपण बसणार आहोत, आता नवीन ठिकाण जे निघले निघलेलं आहे त्या ठिकाणची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी नगरपालिकेची परवानगी करा, नगरपालिका झाल्यानंतर आम्ही परवानगी देऊ, अशा दोन तीन गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. पण तरी देखील आपण ह्या गोष्टीवर ठाम आहे. आपल्याला परवानगी मिळाली नाही किंवा आपल्याला असं काही असला कुठलाही प्रकार मनामध्ये नाही घेता, फक्त तुमची मानसिकता पाहिजे बसण्याची, थांबण्याची. ठीक आहे, आम्ही इथून पळ पळ काढणारे नाहीये. गेल्या वेळेस जे दादांचा उत्साह होता की नाशिकमध्ये थांबत थांबणार होता आपण, बरोबर ना? सॉरी, ठाण्यामध्ये थांबायला तयार होते. त्या सर्वांना माझी विनंती आहे, तुमची मानसिकता ठेवा. आपण खूप डोकं लावलेलं आहे. तुम्ही सगळ्यांच्यासाठी जर सरकारने परवानगी नाही दिली तर नाशिकमध्ये फिरायचंच आहे आणि परत गोदावरी काठ धरायचा आहे.
पण संध्याकाळी मोठे मोठं मोठं जे मोठं मंगल कार्यालय दोन घेतले, त्यामध्ये जाईन झोपायला, सकाळी परत आंदोलन नाशिकला. आमच्या विचार केला नाही, आम्हाला फसवलं, आम्हाला परवानगी मिळत नाही तर नाशिक आम्ही सोडणार. या गोष्टीवर ठाम राहायचं आहे, नियमाच्या बाहेर जायचं नाही. फक्त एवढंच की तुम्ही सहकार्य करण्याची भूमिका महत्त्वाची आहे. ज्या ठिकाणी आपण राहतात, महिला ज्या ठिकाणी राहतात तिथं स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. आणि ज्या ठिकाणी मुलं राहणार आहेत आपल्यासोबत, त्या मुलांनी प्रत्येकाने आपापली वस्तू किंवा आपापली गोष्टी जबाबदारी पूर्ण घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर ह्या सगळ्या आंदोलन यशस्वी होईल. आपली व्यथा सरकार दरबारापर्यंत आता ज्या अनुषंगाने जे मी प्लॅनिंग केलं होतं की आपण डायरेक्ट गोदावरी काठावर आलो असतो, डायरेक्ट कलेक्टर ऑफिसला आलो असतो, पण तसं केलेलं नाही. का केलं नाही तर आपली व्यथा रस्त्याने गेल्यानंतर कळणार आहे. एका ठिकाणी थांबलो ना आपण, आपल्याला कोण विचारणार नाही. ही परिस्थिती आहे. येतील, बघतील, जातील, पण हे का चालले, हे कुठं चालले? पण ह्याने आला, साहेबांनी शब्द दिला, तो शब्द पाळला नाही, म्हणून आमच्यावरती हा प्रसंग आलेला आहे. आपण त्यांना सा-, भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. कुणाला देखील, रस्त्यावरच्या माणसाला देखील किंवा साध्या मुंगीला देखील त्रास होणार नाही याची जबाबदारी, खबरदारी तुम्ही सर्व प्रशिक्षणा-, प्रशिक्षणार्थींनी घेणं महत्त्वाचं आहे. आज नाशिकमध्ये, पूर्ण नाशिकमध्ये सगळीकडे एवढी मुलं अचानक आली कशी किंवा काय प्रॉब्लेम झाला यांचा, याचा विचार हा मोठा प्रशासकांना पडणार आहे किंवा परिसरातल्या नागरिकांना पडणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, एक सहकार्याची भूमिका तुम्ही सर्वांनी दाखवावी एवढं या ठिकाणी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत, ते सर्वांना माझी विनंती आहे की आपण जे नेटकं नियोजन आहे, कुणी देखील इकडे साईडला बसलो, कोपऱ्याला बसलो असं जर झालं तर जिथं आहे तिथं सोडून मी जिथं बसेन तिथं तुम्ही बसायचं आहे. मी उठलो तुम्ही उठायचं आहे. तुम्ही मोबाईल घेतलो, कोपऱ्याला उभारलोय, मला घाण लागते जर म्हटले, माझे सगळे कपडे वल्ले आहेत पूर्ण आता सध्या साहेब.
खरं.
आणि जर हे मंडळी जर बाजूला बसले, मोबाईल बघत बसले तर दुसऱ्या मिनिटात Tukaram baba न सांगता गेले म्हणून समजायचं तिकडं गावाला. मग बाबा कुठे गेले हुडकत बसला तुम्ही सगळे. मी तुम्हाला डायरेक्ट वारली देतो का, कारण नाशिकमध्ये किती हात वरती करायचे सध्या, नाशिकमधले हात वरती करा, फक्त नाशिकमधले हात वरती करा. नाशिक किती दादानो, तुमच्या जीवावरती हे इथलं आंदोलन केलं, दहा हजारचा आकडा घेतला होता नाशिकचा. किती किती आकडा होता? दहा हजारचा आकडा आहे. आणि दहा हजारच्या आकड्यावरती साहेब आपण नियोजन केलं होतं. नाशिक निवडण्याचं कारण हे होतं की कुणाला प्रशिक्षण त्रास होणार नाही. गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, या भागातल्या प्रशिक्षणार्थीला कुठल्याही पद्धतीने नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन पाच जरी आले तरी त्या ठिकाणी ते घेऊन जावे अशा पद्धतीची भूमिका ठेवून आपण ते केलं होतं. पण ते ह्या ठिकाणी होऊ नाही पाहिलं. नाशिकमधून फक्त पन्नास पन्नास माणसं खोटं साहेब, आणि नियोजन करण्यामध्ये मी एकटा आणि माझ्यासोबत चार जण. माझी आपल्याला विनंती आहे, हा लढा तुमच्या जीवावरती आपण सर्वांनी शांत संयम पद्धतीने करावं आणि दोन लाईन आपल्या सगळ्यांना जायचं आहे. या ठिकाणी राजेंना मुजरा घालून आपण ह्या ठिकाणी निघायचं आहे. न कळत आपल्या हातून चूक आली तर ते पदरात घ्या, अशी त्याच्या पुढे भावनिक साथ घालायची आणि इथून निघायचं आहे. धन्यवाद. जय भगवान.
एक एक मिनिट,
तुमच्या मागे मुलं निघतील असं करा, नाही तर ते पहिले निघून जातील.
एक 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 बसा बसा बसा.
ए थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
हा, दोन मुली
बोलायचं का
इथं नाही, आपल्याला पुढे ना.
काय? एक दोन मिनिट बोलू द्या, आपण एक दोन सूचना करू.
इकडे बघा, आताच बाबांनी आपल्याला स्पष्ट सांगितलेले, जर आपल्याला थांबायचं असेल तर इथंच सांगा, जर घरी जायचं असेल तर ते पण सांगून द्या, कारण की उद्या बाबाची पण फजिती व्हायला नको आणि आपली फजिती व्हायला नको. आपल्याला कायम रोजगार पाहिजे आणि जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या नेतृत्वाला खंबीरपणे साथ द्यायची आहे. का सगळ्यांना मंजूर असेल तर हात वर करा सगळ्यांनी.
हा, सगळे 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 करतात, सगळे करतात
ते सगळ्यांना. <laughs> आता सर्वांना माझी एक नम्र सूचना आहे आणि बाबांना पण आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं पण एक सूचना आहे. आपलं आंदोलन हे बेमुदत आंदोलन आहे आणि हे शेवटचं आंदोलन आहे. या उर्मीनं आपण सगळेजण नाशिकमध्ये आलेलो, बरोबर आहे? तर आता आज तुम्ही नाराज होऊ नका. संख्या किती आहे ह्याच्यापेक्षा, गर्दी किती आहे ह्याच्यापेक्षा जी उपस्थित आहे ती दर्दी या ठिकाणी उपस्थित आहे आणि ही दर्दी उद्या ओसरणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
साहेब.
आणि उद्या ओसरणार गेली की उद्या याच्यात तीन पट गर्दी होते. आपण जर या ठिकाणी बेमुदतचं जर आपण संकल्पना डोळ्यासमोर ठेवली तर महाराष्ट्र लोटल, महाराष्ट्र. पण आपलं काय होलाले द बाबा, दरवेळेस आपण म्हणू लागला बेमुदत म्हणून आणि संख्या कमी आहे म्हणून काय करू लागला हा त्याच्यामुळं हा
नाही, आता संख्येचा विषय नाही, आपण तयारी जी आहे. एक मिनिट, एक मिनिट. आपण जे कार्यालय आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, या ठिकाणी तुम्हाला शंका वाटेल, आपण जे कार्यालय आहेत ते पाच पाच दिवसाच्या अगोदरच बुकिंग करून टाकले.
हा
तुम्ही असं मनात शंका कोणी घ्यायची नाही की संध्याकाळी संपला असा विषय नाही. आपलं मार्गस्थ लागण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटला पण आपण विनंती करणार आहोत आणि वरती पण आपण चर्चा चालू आहे, काहीतरी मार्ग चांगल्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. फक्त एवढंच की एक कुणाला त्रास होऊ नये. आपण देखावा करण्यासाठी आलो नाही, आपण आपल्या हक्काच्या भाकरीसाठी आलो, आपण फिरायला आलो नाही, आपण मजा करायला आलो नाही. आपल्याला आपली रोजगार मिळाला पाहिजे. जिथं आहे त्या ठिकाणी चटई यात्रा जी व्यवस्था असेल सोयीनुसार तेवढ्यामध्ये काय असेल ते, पण जेणेकरून आपला कुठला त्रास होऊ नये याची कृपया तुम्ही सर्व नोंद घेणं गरजेचं आहे. आणि बाकीचं जे नियोजन आहे ते आपण आंदोलनस्थळी पोहोचल्यानंतर तिथं बसून मिटिंग घेऊन पुढील दिशा आपण ठरवू. धन्यवाद. चला, महिला मंडळ फक्त पहिला उठा आणि महिला मंडळ पहिला दोन लाईन करा.
नाही नाही आता काहीच करू नका, त्या गेट पासून बाहेर निघू द्या. तुम्ही जा पुढे, तुम्ही हा
नाही, आपण आपण चला जाऊ. नाही, आपण जाऊ.
अरे माझा शूज कुठं टाकलाय?
तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आता येथून आम्ही ईदगाह मैदानावरती निघत आहोत, कारण ईदगाह मैदानावरती आपल्याला परमिशन मिळालेली आहे. सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी निघत आहेत आता.
माझा शूज आहे का बघा बरं तिकडे.
ओके, सो आपण परत एकदा ईदगाह मैदानावरती गेल्यानंतर लाईव्ह सुरू करूया, जेणेकरून काय पुढील आंदोलनासंदर्भाची रणनीती असेल, प्रोसेस असेल, आंदोलन बेमुदत चालणार आहे की एक दिवसीय चालणार आहे, सर्व बाबी आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत.
हा चला उठा.
ओके, सो परत तुम्ही सर्वजण एकदा लाईव्ह सुरू केल्यानंतर परत एकदा लाईव्हमध्ये जुडा. आता सर्व प्रशिक्षणार्थींचं या ठिकाणी मी आभार मानतो.
नमस्कार. चला कुठे गेले बाबा? गेले का पुढे?
तर मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आले आहेत. बेमुदत आंदोलन हे होणार आहे आणि
स्वाक्षरी मोहीम होतं चालू, तर तिथं पण
हो हो
जे प्रशिक्षणार्थी आले नाहीत ते प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
गेलो होतो आम्ही. त्यांना पण आपला विषय त्यांच्या कानावर घातला. त्यांनी त्यांचे कार्ड दिले. ते म्हणे हे सपकाळ आहे प्रदेशाध्यक्ष, तर या प्रदेशाध्यक्षांसोबत तुमच्यावाले भेट घालून देतो म्हणे सुषमा त्यांच्या नेतृत्वासोबत.
ओके, सो आंदोलनस्थळी आपण गेल्यानंतर परत एकदा लाईव्ह आपण सुरू करूया, जेणेकरून पुढील प्रोसेस जे आहे ते आपल्याला समजेल.
त्यांना म्हटलं आमचं जे ठिकाण आहे फोन करतो, तुम्ही तिथं या म्हटलं.
या म्हणा सगळे
ओके,
हां, त्यांना म्हटलं
लोक भेट द्या म्हणा.
सो या ठिकाणी आपण लाईव्ह हा या ठिकाणी थांबूया.
तिथं या, मग तिथं येऊन आमच्या नेतृत्वाला सांगा म्हटलं काय तुमचं कसं भेट घालून द्याल, काय कराल.